हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भाव बहिणींनो, चहा पियाला चला, चहा पियाला.
त्यात बी नाही.
बहिणी बहिणींचं काय चाललंय? अगं वरच्या डब्यात असं.
अगं दो सगळे मोकळे डबे आहेत.
अगं सकाळी तुझ्या बापाने ठेवलाय डब्यात गुळ. गुळ कशाला लागतोय गुळ? चहा चाललाय. इथं शिवण्या बसली जेवत. खाना खाने को भूक लगने को आणि आता खाना खाने को. तिथं आहे तर आमच्या ताई चहा पेते ते कोरा चहा, दुधाचा चहा त्यांना पिऊ वाटत नाही का मग?
कोरा कोरा चहा लागतो. मी बोलतच नाही, माझा आवाज
नाही तुम्ही बोलूच नका. गावाला गेल्या वाट्या आल्या कौतिक घेऊन नरड्याचं घर घर काय काय म्हणतात ती, आवाज सुद्धा येईना, आधीच लय मोठा आवाज. हा इथं बोललं तर त्या कुत्र्याला सुद्धा काय म्हणतात ऐका यायचं नाही तिथं बसलेल्या, असा आवाज आहे बघा. जाग्यावर नरड्यातली नरड्यात. अहो गरम पाण्याच्या गुळण्या करा की.
केलते ना सकाळी, रात्री केलते सकाळी.
गाव फिराय गेल्यावर असं असतंय बघा, नसलेली पिढा घेऊन यायची.
तेवढं आहे.
हा तू तिकडं कुठं जाऊन बसली? भांडी भांडी लावा ही लय पुरी आगा व्हायच्या, जेव्हा सांगल तेव्हाच करते ते नीट वाकड.
हा, जेव्हा सांगन तवा.
मग सांगल तेव्हाच करताय, नाही तर काय?
हा, रोज करते.
रोज काय रोज करते ग? उगा लागली माझं टाळकं फिरवाय बघत आहे तुम्ही तर बघताय वरडून वरडून ह्यांना रोज माझं तोंड ना तोंड दुखतंय. अहो भांडी घासलेली सुद्धा लावत नाही त्या.
लावते की.
एकीला लावलाय चहा करायला, दोन नंबरची दोन नंबरची पोरगी माहित नाही भाऊ बहिणीनं तुम्हाला.
लय चॉकलेटी केलाय, लय चॉकलेटी केलाय.
ऐ, आज नाही का खजवलं ह्यांनी?
खा जाऊ तू कावा त्याला आहेत ना गोमाशा आहे तर त्याच्यासाठी आणावं लागेल त्याला औषध. खा जाऊ तू. काय म्हणली ग तू? तर लय बारीक टिकली लावलीच ग डिझाईनची. आता एका ताईचं म्हणणं आहे की त्या पुरींला कापडा आणि पुरींला कापड नाही तर त्या पुरींची कापडाची एक दिवस बाहेरून कापटात बाहेर टाकते बघा. ह्यो काय आता बारकाच थोडा चहा आलाय मला. ह्यो का
मग
दुधाचा असल्या एका दिवस रिटून प्यावा लागतो व.
ए, मला बी ती दे.
इकडे ये ना, इथे ये.
काय साहेबीनी वाणी तू तिथं बसला, आम्ही तिथं यायचं का?
ए पडली होती ना टोम्याला भाकर टाकाय चालली. मग ती साहेबीन आहे, बहीण आहे तुझी मोठी, साहेबीनच आहे नाही तर कोण आहे?
मग इथं येऊन बसावा, तिथं कोण जायचं पायऱ्या पायऱ्याने, कंटाळा येतोय माणसाला.
आता बाया तिला तिला तर पायऱ्या उतरायचा सुद्धा कंटाळा येतोय बघा.
तिला लय
म्हणजे चढायची
कशी कसं काय व्हायचं, आम्ही जिन्यावर चढत नाही, आम्ही ना नुसतं जिना काढलाय, जिन्यावर चढतच नाही आम्ही.
चल भैया.
तर आता ही काय, आता हिचं जेवण चाललंय म्हणल्यावर संध्याकाळी जेवते का नाही कोणास ठाऊक पोरगी?
एखादा मजला बिजला काढावा लागन वर, म्हणजे चढणं होईल.
नाही बाया, मी आहे ना झोका असं मला आहे ना तसली बादली सोडत जा खाली, त्याच्यात बसून मी एक मला वर वडून घेत जा शेंदूर, मला नाही थोडं वाटत.
तसली लिफ्ट लिफ्ट.
नाही ना लिफ्ट नाही काय एवढं, कवा लिफ्टला लय खर्च असेल होय. गरम चाय की प्याली हो भाऊ बहिणीनं, चला चहा प्यायला, गरम गरम चहा. आता मस्त पैकी चहा पिते बाया, चहा बराच आणलाय आता तुम्हाला सांगती, मस्त वाटतोय. <laughs> आता एवढा खोंगाभर पेल्या म्हणजे संध्याकाळपर्यंत आपलं जगा एवढा आहे, जग जग पाण्याचा जग असतो ना तेवढा आहे. एवढा जर चहा प्यायला ना तर बन बन नाही संध्याकाळपर्यंत. पण काय असेल ते असं चहा, दुधाचा चहा प्यायल्या उचमाळतच माणसाला, का बरं काय माहित.
सवय नाही ना आपल्याला,
सकाळचा जर मी जर कधी पिली ना कधी मध्ये जर चहा दुधाचा तर मला उचमाळायला चालू होतं.
सवय नाही आपल्याला. कोराच्या
आम्ही आहे ना आमच्या इथं लय जित्रा बायतो, पण आम्ही नाही ते दुधाचा चहा पित, इतर आमच्या ताईला कोणी नाही पित.
कोराच पितो.
आता त्यांचं वासार गेल्यावर मग हाय बाया रोज दूध.
पुढल्या वर्षी
पुढल्या वर्षी आली बाया.
मी पण तुझ्या एवढा घेऊन आले.
ड्रेस किती भारी भारी आहे तर पण पुरी घालत नाही तर काय ही ही हा हा काढू का बाहेर मी कपाटातलं
कोण कोण? मला मला फक्त तीनच येत असले. हा काय लॉंग घालून हिंडू का आता?
लंगावून हिंडू का आता?
कवर त्याला ठेवायचं.
हा आव तसलं त्या का त्या हिजावानी आणलेलं तसलं ड्रेस आणि हिन किती भारी भारी आहेत.
काय आओ किती जड जड येत ती.
आता बाया जड जड काय ती लुगडं आहे वय तवा भरलेलं. ह्या पोरीला बी किती पंजाबी ड्रेस आणि हिन भारी भारी आहेत, पण पोरगी ती धोतार आणि ती काय म्हणतात आंगड. दिवाळीला तर एवढी भारी मी कपडे आणलेली ती देऊन हो का ही टी शर्ट घेऊन आली बघा चॉईस. आणि ही आली ती ह्याचा जोकर ड्रेस घेऊन,
अगं आता मला पश्चाताप व्हायला लागलाय, पश्चाताप व्हायला लागलाय मला. ती मला आवडा नाहीच आता, तीच आवडायला लागलाय.
जोकर ड्रेस. दिवाळीला कसली आणली होती का मी
ती तसली जीन्स आणि ती आणलेली किती भारी दिसत होत, बावळटणी गेलं बदलाय तिथं.
हं. हा
तसली येले फंटा जीन आणली होती तसली.
मी आणणार आहे तसली,
आणि पिलूने आणलेले तर अजून अंगाला बी लावले का नाही काय नो पॅन्ट ती
मी नेणार आहे सहलीला ती.
ने ने सहलीला कवा जायचं?
हा सहलीला जातात.
सहलीला जायच्या आदल्या दिवशी बा असा बोटाने बुडवून चाटायचा.
अगं अगं ती गरम आहे त्यामुळे. हा
हे सहलीला जायच्या आदल्या दिवशी मला सांग, एक टॉप घेऊन येते तुला.
हा मला
हा तुला कशाला, तुझं पार्टी गच भरलं ना तुझं, पण रोज घालतीच ना धोतार लेंगा.
मला फक्त आहे ना जीन्स वर फक्त एकच टॉप आहे.
हा असू दे
तुला कुठं कपडे द्यायचे तरी तर संध्याकाळी लागाय
ताई, तुम्ही आहे ना जाऊन बघा घरात कपाटात आणि सगळ्याची कपडे काढून बघा.
बघितले नाही तर मग ढीग लागलाय.
हा पण आता ते घड्या कराव्या मला लागतील म्हणून मी काय तिथं काढाय जाणार नाही.
हिला हाय का माझ्या बॅगमध्ये ठेवल्यात लावून.
आणि काय केले ती ह्यांनी माहितीये का, कपडे कपाटातली जी कपाटात होती जी पंजाबी ड्रेस ही आहेत ना बॅगीत भरली आणि वर टाकून दिल्यात, म्हणजे ती बी दिसावं नाही तर.
अयो
हा अयो <laughs> बघा आला
का पुरी झाल्यावर घालायचं का?
मला ठेवलं का नाही?
बघा चहा गलास भरून,
हाय ना हाय.
तिला बी चहा प्यायचा आहे.
हाय बाई, मरणाचा चहा केलता येईल.
का पुरी झाल्यावर घालायची होय मग कपडे वापरून टाकायची
बघा की
बर उद्या लॉंग ड्रेस घालून हिंडते.
किती भारी घागरन लॉंग ड्रेस, हिला तर कसले लॉंग ड्रेस केवढ्याचा एक एक आहे ती.
आणि मग काय तू घालू का एवढा मोठा ब्लाऊज?
अगं पण सणासुदीला तरी तू घालतेस का? ए आणि मला आवडतच नाही, मला आवडतच नाही अशीच करते. बरं पंजाबी ड्रेस आहे तर कसलं भारी ती, तसलं टॉप परत लेगीस ते पण आहे त्या. हम्म म्हणूनच मी आता आंगडे आणायचे सोडून दिल्यात ह्यांना.
घालायची.
मोकर पैसे देऊ का नेऊन? आणि बरं एक एक ड्रेस काय ते कमी पैशाला हाय वय, लय पैसाला हाय. आणून घरात पूजा नाही करायची त्याची हळद कुकू लावून. बघितलं का? चला चहा पिया भाऊ बहिणींनो. आता हे कवा गार होतोय बिचारा कोणास ठाव.
होय तुला लागतो काय?
मला गार चहा शिवाय जमत नाही. संध्याकाळ झाली, संध्याकाळचं वातावरण आता का असं झालं, कसं झालं आमच्या इकडचं वातावरण लय भारी होत आहे. आम्हाला आमची आमची गाव सोडून आम्ही आहे ना कुठं जात नाही.
मस्त वाटत.
ह्या अकलूजच्या आहेत, अकलूज बघा नवरदेव कुठलं केल्यात मोठ्या मोठ्या दगडातलं आम्ही. हा पसंत केलं आम्ही म्हणूनच आई बाप्पाने बी दिला असंच म्हणावं लागल. त्या बी लय लहान होत्या लग्नात, हा त्यांना बी कळत नव्हतं. बघा आता आता आम्ही डोंगर बघत बसतो, पण आता आम्हाला डोंगर सोडू वाटत नाही. पण आताच जी महिमानी येणार आहे ना ते डोंगर बघून पळून जात, येतच नाही माघारी.
आता
आताच महिमान.
आता नाही ते डोंगर.
हम्म.
कसं झालं ग?
हम्म जरा वेगळाच लागतोय का बुकनीवानी? का बरं नुसती बुकनीच टाकली काय?
हा मम्मी, हे लय बुकनी टाक.
अर्ध बघूला बुकनी टाकली काय?
नाही, चॉकलेट साठी.
मग बघा आता चॉकलेटी व्हायसाठी गोड कमी बुकनी ज्यादा टाकली. कशी करायचं सांगा?
हा चहा मस्त केलाय तिने पाहिलं चहा बारीक केला.
हा लय गोड चहा प्यायल्यावर दुधाचा उचमाळता.
असा चहा चांगला लेकरूची त्याला काय करते
आज झाडांना पाणी द्यायचं होतं मला, जरा उलसा का आराम केला भावा बहिणीनं तर काय झाडाला पाणी द्यायचं राहिलं बघा.
द्यायचं नाही नाही ठीक.
मला तसला फॅन्सी टॉप आणायचा आहे.
कसला
मी नादच खुळा दिसल.
अयो, आणि नाथखोळा दिसून काय करायचंय?
मग पुरी आख्या चांगल्या दिसत्या ना, मीच गाबाळ्यावानी जाऊ होय.
का जाग जागेवर पोस्टर, जागा जागेवर पोस्टर लावायच्यात काय चांगलं दिसून? हा कसला फॅन्सी टॉप सांगशील का नाही मला तरी, मग मी बी
मम्मी,
मला होई.
इचरेन फॅन्सी टॉप कसला आहे ती.
मी सांगेन तुला, दुकानात गेल्या मला घेऊन जा.
हा पण मी तुला दुकानात नेली तर तू मला सांगशील ना, मी कशाला नेली दुकानात?
मी ऑर्डर करणार आहे.
हा त्याचं बिल कोण भरणार?
मी
ऑर्डर करणार आणि बिल भरणार ती.
कामाला जाऊन.
हा ऐका,
मी दोन मागवणार आहे तसले, दोन मागवणार आहे.
हा अगं आधी काम एक दिवस गेली तर चार दिवस झोपून होतीस तू, कशाला मोठी बोली बाता हाणतीस
दोन दिवस गेल्या आठ दिवस.
आणि कालवण भाकरी चुरून खाल्ल्यावानी चहा करती चाटू चाटू.
हसू नको नाही तर सगळा चहा उडून जाईल.
शिवण्याची जा कवा जायची सर? तिचं आपलं एक नाम केशव हा का भिताडाव आपले काला चोरून बसली खात.
हिची तर ह्याच महिन्यात जाणार होती हिची शिवणीची.
हा
पुढच्या महिन्यात जाणार आहे त्यांच्या.
ह्यांना काय खरेदी फिरेदी करू देणार आहे तुम्ही जत्रत? आपल्या जत्रतच म्हणते त्या ह्याच्यात
हा,
काय मंगन बाई
देणार आहे तुम्ही?
हा
पप्पा म्हणले हम्म, तिथं काय काय असतं ना पप्पा, ते सर म्हणले है ना, तिला जे तिला जितके ती आपलं है ना पाचशेच्या पुढे है ना देऊ नका पैसे.
किती घेत्यात बाई?
पाचशेच्या पुढे देऊ नका म्हणले होय.
हा.
हा, म्हणजे पाचशेच्या पुढे देऊ नका म्हणले होय, पण पाचशे द्या म्हणले होय पाचशे सर. हा
हं.
हम्म.
अयो
मी जाणार घेऊन पाचशे.
काही कळायचं नाही काय घ्यावा आणि काय नाही. <laughs> जे दिसल तेच घेत.
मी सगळं खायला आणणार आहे.
बघा खायला त्याला भेटतच नाही.
मी फक्त खाणार.
पोरांची सारखीच नुसतं खायावर लक्ष.
हा
मी अभ्यासाचं काय घेणार.
ती इथनं उपाशी जाणार आहे, तिकडून येताना खायला घेऊन येणार आहे.
नाही ग, मी लय घेणार आहे बघ. मी अख्खी दप्तरच भरून घेणार, एक पिशवी एक्स्ट्रा नेणार आहे.
आम्ही तर कवा जिंदगी सहलीला नाही काय. आमची सहल जायची जंगलात नाही आहे ना, म्हणजे तसलं ती ही असतात का अशी पटांगण असतात बघा मोकळी, पहिली मराठी शाळेत होतो तवा. आणि डबं घेऊन जायचं, पोहे शिरान, मग तिथं दिवसभर हुदाड घालायचं, खेळायचं, यायचं घरी.
अगं ते क्षेत्र भेट असते, क्षेत्र भेट असते, क्षेत्र भेट.
हा क्षेत्र आम्हाला काय डोंबलं कळतंय क्षेत्र भेट.
ती ह्याच्यात नेत्यात रानात, तिथं मग आपण तिथलं हरभरा खायचा, जेवायचं तिथं.
हा रानात बाये आमचा चलून चलून पिट्टा पडायचा ग. <laughs> लांब लांब जायचं म्हणलं.
मम्मी आमची सहल शनिवारच्या वाड्याला पण जाणार आहे.
मग क्षेत्र भेट चालतच नेतात की. मग कधी कधी ती आमच्या वेळी गेलती ना तेव्हा पिक्चर बघायला गेलती एकदा क्षेत्र भेट.
हा?
ते नाही का
हम्म.
कोण हाका मारते
काष्टीला.
हीच गेली नव्हती.
मम्मी हो, आमची सहल आहे ना अं, काय शनिवार शनिवार वाड्याला जाणार आहे.
आमची मंगळवारी जाण नाही नाही नाही, बुधवारी जाणार आहे, पप्पाला सुट्टी.
वार कोणता येतोय?
हा
तारीख किती येते?
बारा.
कुठं जायचं तुमची सल?
कोकणात. कोकण अजून काय हम्म, ती नाही वय काय अ
मम्मी आमच्या आहे ना किल्ला बघायचा औरंगाबादचा, हे कॅन्सल का केला माहिती का?
हा
ती किल्ला लय आहे ना उ- चढावं लागतं त्याला, पाय दुखते आणि आपले म्हणून.
नाही ती ना लई कमी होते हा दो- दोन चार बा
नाही, आमच्या सरांनी आज आम्हाला सांगितले.
सोळा सतराच मुलांनी पैसे दिलते त्यामुळं.
हे जो पैसे दिले ना महागारी आज, ह्यांची दोन हजार रुपये फी आहे भावा बहिणींना. आणि त्या ताईला विचारा, होय ताई किती फी घेतली या मोठ्या त्या पोरांची?
वरून पाचशे आलेले.
दोन आणि ह्यांची हजार. ह्यांचं दिलं आज आठशे रुपये महागारी, ह्यांची दोनशेच घेतली आता. दोन दोन हा पाचशे रुपये ह्यांना वरून आले ताई वाटतं, बारक्यांना
वरून पाचशे रुपये आलेलेत ना मम्मी.
लांब जायची मम्मी.
मोठ्यांना लांबी आलेले आहेत.
आले वय
आलेत पण आले त्यांचे पण यांची सहल झाल्या भेटतात.
असं वय
यांचे आले डायरेक्ट.
काय
यांचे हजार हजार माघार येतील.
काय माहिती बा.
नाही
येणार आहे सर म्हणले ना, मॅडम मॅडम म्हणली होती ना.
नाही तिथं खर्चून गेल्यावर काय.
नाही येणार आहेत.
कुठं खर्चून गेलं तुलाच लागतात का?
बारकाल्यांचे आले.
अग इथून आहे ना दोन हजार दिले बर का मा
चला आज काय बेत बनवायचा?
आणि वरून पाचशे आले.
ए आपे आज बेत काय आहे आपला खायचा?
अं.
आज उपाशी राहायचंय,
खाऊ काय तरी.
हा
आज उपाशी राहायचं.
आज चहा पिऊन बसलो.
माझी आहे तयारी, तुझी आहे का तयारी?
ए मी सकाळचं खाऊन झोपन, सकाळचं खाऊन झोपन.
हा तुझी तयारी असली तर झोपू होय.
संपलं संपलं सगळं.
बटाट्याचं कालवण केलेलं हे झालं का सगळं, भाकरी फिकरी?
मी तर तोंड बी नाही लावलं बटाट्याच्या कालवणाला.
माझ्या पुरतं आहे, माझ्या पुरतं
हा
पडशील
आहे.
जाशील पळीची ह्यांची लाव.
मम्मी मला तर काय सहलीला नाही, काहीच नाही.
अगं तुला जत्राला घेऊन जाईन मी, एन्जॉय करणार जत्राला सगळं तुम्हाला घेऊन पाळण्यात वेळण्यात तसल्या दचक दिव्यात बसणार अशी नाही दचक.
वरच्या पाय.
अव मागच्या वेळेस
हा हा आकाशी पाळणा.
मी बसणार आहे.
आव एक वर्षी आहे ना पिलीच्या पप्पाने मला हाणलं नव्हतं बाई, आणि मी गेलेले तिकडं त्या दचक दिव्यात जी बसली ताय ती माझं सगळं हाणलेलं आणि हिन सगळं विसरून गेलं.
आता तू
खरंच एवढं मला हसा येत होत, एवढं जेवढी रडली ना मी तेवढी हसत होती मी आता दचक दिव्यात बसल्यावर.
ते ब्रेक डान्स
असं दणका द्यायचं की लगेच तिकडून असं ऊ लय भारी वाटायचं.
ब्रेक डान्स ब्रेक डान्स
आणि दिवसभर इतकी रडत हिंडत रडली हिंडली दिवसभर, आणि त्या दचक दिव्यात बसल्यावर असा जीवाला बरं वाटलं, ए असं वाटायला लागलं.
मम्मी, आपण बघ केवढी बुकली टाकली आपण.
बघू अयो अयो काही बुकणी आहे का काय स्वांग हाय रोख
दाखव दाखव
काय मेंटल पोरगी आहे ग बाया ही. होकोय होकोय होक म्हणजे तू एक पुडा टाकला का काय पण तिने
दाखव की.
कोण?
बघत आहे. बघ आता ही ही पोरगी नाशा दुशावली आहे, नवऱ्याचा परपंच करल का नाही कोणास ठाव.
अगं लय मोठा चहा केलता म्या, लय मोठा चहा केलता.
ए लांब पाणी टाक त्याच्यात आणि ती बुकणी लांब टाक जा.
एवढीच टाकायची ना.
नाही ती बुकनी ठेवता बी येते, बचत बी करता येते वाळवून परत.
हा.
वाळवून काय करायचं
तुला चहाची पद्धत
वाळवून दुसऱ्या चहामध्ये टाकता येते असं.
असं होतं होय.
आता खस ना खस गेला की त्याच्यातला.
मग तुम्ही आहे ना तसं करा बर का, वाळवा आणि तुमच्या नवऱ्यांना कमी पडल म्हणजे हे काय म्हणतात.
नाही का, मी युट्यूबला बघितलेलं.
होय होय.
काय बी सांगते.